Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरातुन पोलिसांचा रूट मार्च. कोणत्याही मोठ्या सणाच्या पार्श्वभूमीवर आणि निवडणुकीच्या आधी पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात येतो. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब कर्जत श्री टेलेसाहेब व B S F platoon commandant साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाणे ग्राउंड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते कर्जत बाजारपेठ, महावीर पेठ जकात नाका ते कपालेश्वर मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते कर्जत नगर परिषद नाका ते नवीन प्रशासकीय भवन कर्जत, कर्जत पोलीस स्टेशन असा रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चकरिता कर्जत पोलीस ठाणेकडील तीन अधिकारी, सोळा अंमलदार व बी एस एफ प्लाटूनचे तीन अधिकारी, पंचावन्न अंमलदार असे हजर होते.